अशिक्षित तसेच वयोवृद्ध शेतकऱ्याचा गैरफायदा घेत पैशांची अफरातफर केल्याचा गंभीर आरोप कन्नड तालुक्यातील बँक ऑफ महाराष्ट्र चिंचोली शाखेतील कर्मचाऱ्यांवर करण्यात आला. एका शेतकऱ्याच्या खात्यातून तब्बल नऊ लाख रुपये परस्पर दुसऱ्या खात्यावर ट्रान्सफर केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. छत्रपती संभाजीनगर येथील कन्नड तालुक्यातील चिंचोली येथील बँक ऑफ महाराष्ट्र या राष्ट्रीयकृत बँकेतील कर्मचाऱ्यांचा हा प्रकार समोर येतोय. सदर शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या अकाउंटमधून त्यांना कोणतीही कल्पना न देता तब्बल नऊ लाख रुपयांची रक्कम दुसऱ्या खात्यावर वर्ग करण्यात आली. विशेष म्हणजे ज्या व्यक्तीच्या खात्यावर ही रक्कम ट्रान्सफर करण्यात आली त्या व्यक्तीमध्ये काही जण वयोवृद्ध तर काही जण मयत असल्याची माहिती समोर येते. यामध्ये सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ज्यांच्या नावावर पैसे ट्रान्सफर करण्यात आले ते सर्वच जांभळी येथे रहिवासी असल्याची बाब समोर येते आणि हाच या प्रकरणातील सर्वात मोठा संशयाचा मुद्दा ठरतोय. ज्यांच्या खात्यावर पैसे आले त्या व्यक्तीनेही माझ्या खात्यात आलेले पैसे बँकेतीलच एका कर्मचाऱ्यांना माझ्याकडून काढून घेतले असा आरोप केलाय. तसेच संबंधित खातेदार दर महिन्याला बँकेत येत असत आणि त्यांच्या खात्यातील शिल्लक रक्कम वेळेवर चिठ्ठीवर लिहून दिली जात होती, अशी गंभीर बाब त्यांनी मांडली आहे. या संदर्भात बँक मॅनेजर उपलब्ध नसल्याने अधिकृत माहिती मिळू शकली नाही. मात्र विभागीय चौकशी सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. Devidas Thorat, M C N news, Kannad.
तुमच्या अकाउंटला यांचा गेलाय, काय विश्वास आहे?
नाही, मला तर माहीतच नाही ना सर, मला ठाव नाही, बाबाचं माझी ओळख बी नाही आणि आम्ही ते पैसे काढले नाही, मला त्याचं मॅसेज बी नाही, काहीच नाही. पहिल्या दिवशी काढले, दुसऱ्या दिवशी दोन घंट्यात पुन्हा वापस झाली म्हणे, मला माहिती नाही ते दोन हजार तेवीस
पण महाराष्ट्र बँकेच्या अकाउंटमधनं तुमच्या नावावरती गेले असं दाखवत आहे.
नाही दाखवतो ते, पण मला म- माझा क- बाबाचा कॉन्टॅक्ट नाही काही.
मग ट्रान्सफर झाले तर मग त्याच्यावरती काय सांगाल तुम्ही?
काय सांगणार म्हणजे ते घोटाळाच केला त्यांनी. आमच्या भावाचे दोन लाख रुपये काढले, गावातले बरेच पैसे गेले, असे अजून पंचवीस लोक उधार आहे त्याला, अजून बी जिवंत आहे ते. आणि मे- मेलेल्या माणसाचे पैसे काढलेले त्याच्यात, जे माणसं वरून सात सात वर्ष झाले त्यांचे पैसे आता ते तेवीस मध्ये काढले त्यानं त्यांच्या नावावर.
म्हणजे हा
भगवान भगवान उमाजी साळवे हा माणूस आहे फ्रॉड,
म्हणजे या व्यक्तीनं सगळं जे एक लाख रुपये तुमच्या अकाउंटला आले होते त्या एक लाखाचं काय झालं?
सगळे सगळे ह्या व्यक्तीनेच केलेले आहे. हा, एक लाख म्हणजे माहितीच नाही आम्हाला, आले का नाही गेले काहीच ठाव नाही. माझ्या खात्यावर आले बी नाही केव्हा आणि गेले केव्हा हे बी माहिती नाही,
मग तुम्ही याच्या संदर्भात कुठं तक्रार केली किंवा काय?
कधीच नाही तक्रार. मी आज आलो, मला परवा दिवशी जोधाबाईच्या मुलानं नाही जोधाबाईच्या मुलानं फोन केला मला, आता बँकेच्या अधिकाऱ्याने फोन केला तर मी आता पासबुक ते घेऊन आलो इथं, नाही काढासाठी आलो.
म्हणजे तुम्हालाही इव्हन माहित नाही. तुम्ही स्टेटमेंट घेतलंय का? तर तुम्ही स्टेटमेंट काढलंय का त्याच्या संदर्भात? काढायसाठी आले म्हणजे एक्झॅक्ट तुम्हालाही माहित नाही तुमच्या अकाउंटला पैसे आले होते म्हणून.
हो. नाही, मी एफ डी केलेली आहे, बाकीचे अकाउंटला माझ्या आहे पाच पंचवीस हजार रुपये राहतात, पण अशी एवढे पैसे ठेवलेच नाही मी आणि माझ्याकडे आले नाही ते.
बरोबर. जर दोन हजार तेवीस मध्ये एक लाखाचा व्यवहार कधी झाला
हा. नाही नाही नाही, एक रुपयाचा झालेला नाही माझा व्यवहार.
त्या अकाउंटमध्ये?
नाही.
तुम्ही आता स्टेटमेंट काढलंय का?
काढायला चाललो.
तुम्ही काढताय, त्यामध्ये दिसून येईल तुम्ही तुम्ही ते एक लाखाचं काय केलं, बरोबर.
हो हो हो. हा.
म्हणजे एकंदरीत काय वाटतं, कुठंतरी फसवणूक आहे का या?
फसवणूक शंभर टक्के आहे. त्या दिवशीच बाबाला सांगितलं मी, आमचे माझ्या भावाचे दोन लाख रुपये काढले. वारले भाऊ आमचे ना, त्यांनी सोसट केलं, त्यांचे दोन लाख चार लाख होते, त्यांच्या खात्यातून दोन लाख काढले त्यानं. आणि मग रातोरात पैसे भरले. रविवारी हे पुरं कर्मचारी तिथं आले, आमच्या वहिनीच्या पाया पडे आणि सगळ्या भावाच्या पाया पडायला लागले एकसारखे. विनोया करे, तोंडात मारे, डोकं आपटे, तोंड जोडे.
कोण कोण करत?
भगवान भगवान उमाजी साळवे
म्हणजे हा त्यांनी दोन लाख काढले पण त्यांनीच काढले होते.
काढले. हा, त्यांनीच काढले आणि त्यांनीच वाकेकरकडून पैसे घेऊन सनी रातोरात रविवारी भरले ते बी. आणि रविवारी आमचे कागदपत्र करून त्यांना रविवारी पैसे टाकले आमच्या नावावर.
मग काय वाटतं एकंदरीत हाही प्रकार असंच असू शकतो?
हो, शंभर टक्के.
असंच असतं.
असं छाती ठोक आता गाव सांगा ना आमच्या लोक, आमच्या गावाचा आहे तो.
बरोबर. तुमच्या गावातच पैसा ट्रान्सफर झालेला दिसून येतोय.
हा, बरेच लोकांचे नाव आहे त्याच्यात.
हे बोरसे तुमच्या गावाच,
बोरसे आमच्या गावाचे, सीताराम देवरे आमच्या गावाचे,
हे सांडू पाचू सपकाळ, म्हणजे तुमच्या गावामध्ये सगळ्या गोष्टी चालल्या नाही का?
तो बी आमच्या गावाचा. हा हा.